नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहतात Republican voice twenty four news, आवाज तुमचा बातम्याची. सध्या देगलूर नगर परिषदेचे कालच आरक्षण सोडत या ठिकाणी झालेलं आहे अनेक प्रभागाचं. त्यामध्ये बघायला गेलं तर ओबीसी नगराध्यक्षपद हे महिलांसाठी राखीव या ठिकाणी देगलूर नगर परिषदेमध्ये करण्यात आलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला अनेक प्रभागामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि खुला प्रवर्ग, मागास प्रवर्ग या ठिकाणी अनेक ठिकाणी महिला या ठिकाणी आरक्षण काढण्यात आलेलं आहे. मात्र बघायला गेलं तर देगलूरमध्ये अनेक पक्षाची जय्यत तयारी आता होताना दिसून येते की आगामी जे काही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहेत त्यासाठी तयारी होताना दिसून येत आहे. मात्र कालपासून बघायला गेलं तर सोशल मीडियावरती अनेक इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी आणि त्यांचं जे काही म्हणणं आहे त्या सोशल मीडियावरती मांडत आहेत. मात्र वास्तविकरित्या बघायला गेलं तर पाच वर्षामध्ये त्यांनी काम केलं होतं का नगराचा, त्या विकास संदर्भामध्ये त्यांनी या नगरपालिका प्रशासनाला वारंवार त्यांनी पाठपुरावा केला होता त्या समस्या संदर्भात. त्यांची आपण मुलाखती घेणारच आहोत. जे इच्छुक उमेदवार या निवडणुकीसाठी थांबणार आहेत त्या निवडणुकीसाठी त्यांची मुलाखत आपल्याला घेणार आहोत. तर त्यासाठी अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या ज्या काही अपडेट आहेत ते तुम्हाला वारंवार आपल्या रिपब्लिकन व्हॉइस ट्वेंटी फोर न्यूजवर मिळत राहतील. तर दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर अनेक या ठिकाणी जर पक्ष आहेत, त्या अनेक पक्षामध्ये बघायला गेलं तर महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, त्या घटक पक्ष जे कोणी आहेत शिवसेना, बीजेपी आणि अजितदादा पवार गट, आणि दुसऱ्या बाजूला गेलं तर महा महाविकास आघाडीमधले काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शरद पवार गट, आणि दुसऱ्या बाजूला उद्धव बाळासाहेब ठाकरे हे शिवसेना असेल, आणि दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडी आणि एम I म्हणजे आणि इतर जे पक्ष आहेत ते इतर पक्ष देखील कशा पद्धतीने तयारी करणार आहेत, त्यांचे समीकरण कशा पद्धतीचे असणार आहेत. अनेक जे इच्छुक उमेदवार आहेत ते सोशल मीडियावर ते मोठ्या प्रमाणामध्ये पोस्ट करताना, व्हायरल करताना दिसत असले तरी मात्र प्रत्यक्षामध्ये एक एक मतदान देखील या ठिकाणी मताचा अधिकार बजावताना एक मतदान मिळवणं खूप असते. या ठिकाणी नगरपालिकेची निवडणुकाचा बघायला गेलं तर या ठिकाणी उमेदवार कशा पद्धतीने असावा, त्यांचा अजेंडा कसा असणार आहे त्यांच्या नगरासाठी, त्यांनी आतापर्यंत कोणते कामं केलेले आहेत हे तेवढंच महत्वाचं आहे. तर जर देगलूरचा जर लोकसंख्या जर बघायला गेलं तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार साडे चौपन्न हजार लोकसंख्या होती, मात्र त्याच्या डबल या ठिकाणी आता लोकसंख्या वाढलेली आहे. तर दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर अनेक इच्छुक तरुण मंडळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये समोर येताना या नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. अनेक इच्छुक उमेदवार तरुणमध्ये जर बघायला गेलं तर त्यांना ह्या राजकारणाचा थोडंसं म्हणावं तसा त्यांचा कल याकडे झुकताना दिसून येत आहे. तरुणाचा या मोठ्या प्रमाणात या निवडणुकीमध्ये एक वेगळं चित्र या नगरपालिकेमध्ये दिसणार आहे. तर यामध्ये किती वार्डामध्ये इच्छुक उमेदवारांची गर्दी होणार आहे आणि प्रभाग क्रमांक बारा साठी मोठी गर्दी दिसताना दिसून येत आहे. मात्र दुसऱ्या अनेक अशा प्रभागामध्ये अनेक गर्दी होत दिसून आहे. मात्र जे काही माजी नगरसेवक होते त्यांनी त्यांचा कार्यकाळ चांगल्या पद्धतीने सांभाळला का? आपण जनतेचा आवाज म्हणून प्रत्येक प्रभागामध्ये गेलो होतो, त्या प्रभागाची जे काही कामं होती ते कामं अजूनही झाली नव्हती. मात्र माजी नगराध्यक्ष असतील किंवा जे विरोधी पक्षनेता म्हणून काम करायला पाहिजे तसं काम झालंय का, नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे आणि जे काही माजी नगरसेवक होते त्यांनी कशा पद्धतीने त्या त्याच्या नगराचा म्हणा त्याच्या प्रभागाचा विकास केला होता का, त्यांची आपण मध्ये जाणून घेणार आहोत. आणि तुम्ही चॅनलवर आपल्याला कोणाला जे मुलाखती घ्यायच्या तर माझ्याशी संपर्क साधा. आपण तुमचे तुमचा विजन कशा पद्धतीने असणार आहे, तुम्हाला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरं जायचं आहे. आणि ओबीसी महिलाबद्दल जर बघायला गेलं तर अजूनही अनेक इच्छुक जे काही उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदासाठी महिलांमधून ते कुठेही अजून उघड उघड दिसत नाही. काही जणांचे दोन तीन नावं सोडलं तर बाकीचे अजूनही गुलदस्त्यामध्ये नावं आहेत. दुसऱ्या बाजूला अनेक जणांचे पक्षप्रवेश देखील थांबलेले आहेत. अजित पवार गटामध्ये अनेक जणांचा पक्षप्रवेश देखील मोठा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. मात्र अजितदादा पवार यांच्या वेळ वेळ मिळत नसल्या कारणाने ते पक्षप्रवेश थोडासा लांबणीवर गेलेला आहे. मात्र येणाऱ्या ह्याच्यामध्ये कोणता पक्ष कोणत्या पक्षाशी युती करून या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आघाडी करून या ठिकाणी निवडणूक लढवणार आहे का त्यांची तिसरी आघाडी म्हणून एक चांगला पर्याय तयार करून या ठिकाणी निवडणुकीला समोर जाणार आहे हे येणाऱ्या काळात बघावं लागणार आहे. आणि जे काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्यामध्ये विकास म्हणावा तसा विकास झालेला नाही देगलूरचा. काही रस्ते वगैरे झालेले आहेत, मात्र अजूनही प्रश्न गंभीर तसेच आहेत. अनेक भागामध्ये अजूनही पाणी वगैरे असतं, कचरा वगैरे जे काही मूलभूत प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न देखील तेवढाच ज्वलंत आहे. त्यामध्ये कशा पद्धतीनं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे कोणते पक्ष ते अजेंडा घेऊन समोर येणार आहेत किंवा जे नगरसेवक इच्छुक उमेदवार समोर येणार आहेत त्यांच्या मते काय असणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले अपडेट बघत राहा. येणाऱ्या काळामध्ये इच्छुक उमेदवारांचे काय त्यांचं विजन असणार आहे आपण जाणून घेणार आहोत. आपल्या रिपब्लिकन ट्वेंटी फोर न्यूजवर पाहत राहा, बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Republican twenty four news Deglur.